आज डॉक्टर राधेश्याम चौधरी मी यांचं स्वागत करतो.
धन्यवाद.
आज तरुण भारतचा अठ्ठावीसावा वर्धापन दिन आहे, ही आपल्यासाठी भरपूर आनंदाची बाब आहे. आपल्याला तरुण भारताविषयी काय वाटतं?
सर्वप्रथम या अठ्ठावीसाव्या वर्धापन दिनी संपूर्ण तरुण भारत परिवाराला मी मनापासून शुभेच्छा देतो.
हम्म.
वर्धापन दिवस जो आहे तो खरं तर एक चिंतनाचा विषय असतो, चिंतनाचा दिवस असतो.
हम्म.
गतकाळामध्ये आपण जे काही चांगले चांगल्या गोष्टी केल्या, चांगले उपक्रम केले, त्या चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्यांची पुन्हा आठवण करून त्यांना भविष्यामध्ये त्यांना पुन्हा कसं बळ देता येईल त्याकडे बघायचं असतं. आणि गतकाळामध्ये ज्या काही गोष्टी आपण करू शकलो नाही किंवा करायला पाहिजे होत्या अशा गोष्टी शोधून त्या पुन्हा भविष्यामध्ये आपण केल्या पाहिजेत. अशा पद्धतीने भविष्याच्या वाटचालीचा वेध देखील वर्धापन दिनी घ्यायचा असतो. तसं बघितलं तर तरुण भारत या नावामध्येच एक राष्ट्रीय विचार सामावलेला आहे
तरुण
आणि तरुणही शब्द आहे त्याच्यामध्ये.
हो.
तर मला असं वाटतं की जगामध्ये सगळ्यात जास्त तरुणांची संख्या असलेला देश भारत आहे आणि अशा भारतातलं हे तरुण वृत्तपत्र जे आहे हे नक्कीच राष्ट्रीय विचार रुजवण्याच्या दृष्टीने काम करतंय. तरुण भारत फक्त घडलेल्या घटनांचा आढावा वृत्तपत्रातून मांडत नाही, तर एक राष्ट्रीय विचार आणि प्रेरित असलेली पिढी घडवण्याच्या दृष्टीने काम करतं. त्याचबरोबर राजकारण असेल, समाजकारण असेल, पर्यावरण असेल, महिलांच्या सबलीकरणाचा विषय असेल, शिक्षण असेल, वैद्यकीय क्षेत्र असेल, या सगळ्या क्षेत्रांना तरुण भारतच्या माध्यमातून सगळ्या क्षेत्रातील चांगल्या गोष्टींना न्याय मिळतो. आणि मला असं वाटतं की समाजातल्या सर्वसमावेशकता जी आहे, समाजामधील घटनांची किंवा समाजामधील क्षेत्रांची सर्व सर्वसमावेशकता तरुण भारतच्या अंगी असल्यामुळे तरुण भारतची व्याप्ती आज जी आहे ती पण प्रशंसनीय आहे आणि याच्या पुढे ती मोठ्या वेगाने होईल असं मला वाटतं.
अजून आपल्याला आम्ही तरुण भारतमध्ये काय बदल करायला हवा यामध्ये आपलं मत सांगा.
तरुण भारत सगळ्या विषयांना नक्कीच न्याय देतो, परंतु मला असं वाटतं की प्रबोधनाचे विषय, सांस्कृतिक विषय आणि आजकालची तरुण पिढी जी आहे या तरुण पिढीला साधारणतः कुटुंबाचं महत्व, कुटुंब व्यवस्थेचं महत्व असेल, पर्यावरणाचं महत्व असेल, या नवनवीन गोष्टी ज्या आहेत या नवनवीन गोष्टीची आवड लागावी या दृष्टीने काही सदरा आणखी आपण सुरू केली पाहिजे असं मला वाटतं.
आम्ही युवा रंग तरंग हा महोत्सव सुरू करतोय, जिथे माझ्यासारखे किंवा आपल्यासारखे जे नवीन युवक असतात ते आपली कला त्या मंचावर सादर करतील असा आम्ही त्यांना प्लॅटफॉर्म देतोय. यावर आपण
बघा, तरुणांच्या कलागुण कलागुणांना वाव मिळण्यासाठी प्लॅटफॉर्म मिळणे ही अतिशय प्रशंसनीय गोष्ट आहे आणि तरुण भारत हा पुढाकार घेते, त्याबद्दल मी तरुण भारत परिवाराचं मनापासून अभिनंदन करेल. कारण या या वयात तरुणांच्या या वयामध्ये कलागुणांना वाव मिळाले तर त्याच्यातूनच भविष्यातले चांगले कलाकार आपल्याला गवसतात आणि त्या दृष्टीने हा मंच जो आहे तो हा अतिशय महत्वपूर्ण ठरेल, याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही.
आपल्याला साहित्याची आवड आहे का?
हो, साहित्य आपल्याला साहित्यातनं अनेक गोष्टी मिळतात. साहित्यातून आपल्याला आपल्या संस्कृतीची ओळख होते, साहित्यातून आपल्याला भविष्याच्या वाटचालीच्या दृष्टीने मार्गदर्शन होतं. तर त्याच्यामुळे साहित्य ही एक मानवी जीवनाचं अविभाज्य अंग असलेली गरज आहे आणि मला वाटतं सगळ्यांनी त्या गोष्टीला महत्व दिलं पाहिजे.
आपण साहित्यामध्ये कोणत्या लेखकाच्या ओळी बोलू इच्छिता?
स्पेसिफिक लेखकाच्या गोडी म्हणेल तर आता समजा मला असं वाटतं की या देशाचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या काही ओळी मी उर्दू करू इच्छेन कि भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं है, बल्कि जीता जागता महापुरुष है. ये वंदन की भूमि है, ये अभिनंदन की भूमि है, ये अर्पण की भूमि है, ये तर्पण की भूमि है. यहाँ का कंकर कंकर शंकर है, यहाँ की बूंद बूंद गंगा है. हम जिएंगे तो इसके लिए, मरेंगे तो इसके लिए, और हम हमारे मरने के बाद भी हमारा जो कण कण है वो कण कण से एक ही आवाज निकलेगी, भारत माता की जय, भारत माता की जय.
वा, एकदा टाळ्या सरांसाठी.
Thank you.
आपण भाजपाचे पदाधिकारी आहात, तर आगामी काळामध्ये आपण अजून आपले काय नवीन संकल्पना आहे जे आपण मांडू शकतो, आपण काय नवीन जनतेसाठी करणार आहे?
भारतीय जनता पार्टी नेहमी जनसंपर्काच्या माध्यमातून लोकांचं मन जाणून घेत असते. लोकांच्या गरजा काय आहेत, लोकांच्या समस्या काय आहेत हे जाणून घेण्याच्या दृष्टीने भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या कार्यक्रमांची आखणी असते. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता जो आहे तो अतिशय प्रशिक्षित आहे. लोकांच्या भावना जाणून घेणे, लोकांच्या समस्या जाणून घेणे आणि त्या योग्य ठिकाणी पोहोचवल्यानंतर त्याचं निराकरण नक्कीच होत असतं. तर भविष्यामध्ये भारतीय जनता पार्टीने आम्ही असं ठरवलंय की सगळी जी महाविद्यालय आहेत की अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर मतदार होतं, तर सगळ्या महाविद्यालयामध्ये नो माय पार्टी नावाचा एक इनिशिएटिव्ह जो आहे, माझ्या पार्टीला जाणून घ्या. एक अठरा वर्षाचा मतदार ज्याचा अजून राजकीय मत बनलं नसतं, ते राजकीय मत बनवण्याच्या दृष्टीनं भारतीय जनता पार्टी ही इतर पक्षांपेक्षा का वेगळी आहे? Why B J P is called as party with difference? तर ह्या गोष्टी पटवण्यासाठी आम्ही सगळ्या महाविद्यालयांमध्ये जाऊन आमच्या भारतीय जनता पार्टीच्या विचारधारा असेल, आमची वाटचाल असेल, आमचा जनसंघ ते भाजपा हा प्रवास असेल आणि दोन हजार चौदा पासून दोन हजार पंचवीस पर्यंतची ही विकास यात्रा असेल, या संदर्भात अवगत करण्यासाठी प्रत्येक कॉलेजमध्ये जाऊन संपर्क साधायचा प्रयत्न करणार आहोत.
धन्यवाद. तुम्ही आपण आपला वेळ आम्हाला दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you. Thank you.